पांढरकवडा बस स्थानकावरील चोरीचा पर्दाफाश एका चोरट्याच्या टोळीला अटक पावणे दहा लाखांचा मुद्देमाल जप्त पांढरकवडा इथं नऊ मे रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास आरती विशाल भागानगरकर वयवर्ष पंचवीस राहणार बालाजी नगर बोरी ही महिला माहेरी जाण्याकरता पांढरकवडा बस स्थानकावर आली होती ती बसमध्ये चढत असताना बस स्थानकावरील गर्दीचा फायदा घेत सदर महिलेच्या बॅगेतील एकशे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने अज्ञात आरोपींनी चोरून नेले होते सदर महिलेनं या चोरीची तक्रार पांढरकवडा पोलीस स्टेशनला देण्यात आली असता अज्ञात आरोपी विरोधात कलम तीनशे तीन दोन बी एन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता ही घटना घडताच पांढरकवडा पोलीस त्वरित ॲक्शन मोडवर आले त्यांनी अतिशय कौशल्यपूर्ण तपास करत नऊ आरोपींना अटक केली असून सुमारे नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सदर प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर व त्यांच्या डी बी पथकानं चोरीसाठी वापरण्यात आलेल्या शिफ्ट डिझाईन वाहनाचा मार्ग काढत पोलीस वर्धा येथील आशिष गणेशराव वाडई वाहन चालक आणि त्याला मदत करणारा साहिल भेडन पुरविले या दोघांना ताब्यात घेतले त्यांच्याकडून सखोल चौकशी करताना बस स्थानक परिसरात सक्रिय असलेल्या महिला टोळीचा पर्दाफाश झाला महिला आरोपींची नावं सत्यफुला भेडण पुरवले वैवर्ष अंदाजे साठ रोशना लकन शेंडे वैवर्ष चाळीस कमलाबाई रमेश राखडे वैवर्ष साठ भुली नाजिम शाह वैवर्ष पंचवीस मिलन सिकंदर शाह वैवर्ष अठ्ठावीस सर्व आरोपी राहणार फुलफेल तालुका लाला लजपतराय शाळेजवळ वर्धा येथील रहिवासी आहेत चोरीचे दागिने करण भेडण पुरवले राहणार कनान तालुका नागपूर याच्याकडे सुपूर्त करण्यात आले होते त्यानं ते दागिने राकेश गंगाप्रसाद गुप्ता सोनार राहणार कामटी जिल्हा नागपूर यांच्याकडे विक्रीस दिले होते पोलिसांनी सर्व आरोपींच्या मुसक्या आवळत एकशे सहा ग्रॅम सोन्याचे दागिने सुमारे नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये तसे चार लाख पन्नास हजार रुपयांचं वाहन जप्त केलंय ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैंजने पांढरकवडा पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे तपास कार्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर विलास जाधव शरद शिवनकर सचिन काकडे राजू बेलायवार राजू मुत्तलवार गौरव नागलकर शुभांगी बावणे तसेच सायबर पोलीस स्टेशन यवतमाळ यांनी सहकार्य केले